ते त्यांनी मला दम दिला होता की तुम्ही आमच्या विरुद्ध असं, मी त्याच्याविरुद्ध बातमी दिली होती त्यांच्याविरुद्ध की त्यांना प्रणव मुखर्जींनी कसं झापलं म्हणून. तर त्यांनी मुंबईहून मला फोन केला राणेंनी की हे बरोबर नाही, तुम्ही असं लिहिता वगैरे वगैरे. तर मी आधी त्यांना राणे साहेब वगैरे म्हणत होतो. आम्ही म्हटलं हे बघा की तुम्हाला जर काही खुलासा करायचा असेल तो छापण्याची जबाबदारी माझी, तुम्ही देऊ शकता. पण म्हटलं मी दिलेली बातमी चुकीची आहे आणि तुम्ही असं काही की मुंबईत असं होत नाही माझ्याविरुद्ध, मुंबईत जर कुठच्या पत्रकारांनी धाडस केलं तर तुम्हाला माहिती नाही वगैरे वगैरे. तर म्हटलं हे तुमचं मुंबईत ठेवा, मी दिल्लीत असतो. तेव्हा म्हटलं माझ्यापुढे दादागिरी करू नका, तुम्हाला खुलासा द्यायचा असेल तर द्या, अन्यथा म्हटलं प्रणव मुखर्जी आणखीन तुम्हाला जे काही बोललेत ते म्हटलं मी उद्या छापीन. म्हणलं मी एक सभ्य पत्रकार आहे म्हणून म्हणलं त्यातला जो शिष्टसंमत भाग आहे तेवढा मी दिलेला आहे. म्हणलं ते तुम्हाला असं असं म्हणले म्हणले होते ना, तेव्हा म्हणलं उद्या मी ते छापीन. असा तो आमचा संवाद फोनवर बराच झाला. आणि नंतर त्या नारायण राणेंनी ह्या नितेशला दिल्लीमध्ये जाऊन तुला जर दिल्लीचं राजकारण समजायचं असेल तर तू अनंत बागाईतकर, आमचे व्यंकटेश केसरी यांना जरूर भेट. नितेश मला भेटलेला आहे. तर मी नाही अभिनंदन वगैरे काय नाही, हे असे खूप लोक भेटतात आम्हाला. तर त्यामुळे ही ह्याच्यातून तो मग आमचा तो जो मी म्हणलं तसं की साहित्य संवेदनशीलता ही आमची संपलेली असती राजकीय पत्रकारांची. पण जसं मी म्हणलं की महावीरमध्ये तो एक असा, आणि हे हे जे आहे हे महावीरनी जे लिहिलेलं आहे इतकं असं त्यांनी ज्याला आपण म्हणतो आत्मगत किंवा आतून आलेली जी त्याची अंतःप्रेरणा आहे त्याच्यातून लिहिलेलं आहे. आणि म्हणून याच्यातलं जे प्रत्येक व्यक्तिमत्व जे त्यांनी ज्या काव्यात्मक पद्धतीने, म्हणजे हे हे खरं मी तर म्हणेन की महावीर हे गद्यातलं पद्य आहे. तू जे लिहिलेलं आहेस त्याच्यामध्ये म्हणजे इतकं काव्यात्मकता आहे, म्हणजे उल्हास कदाचित, तर असं हे पुस्तक आहे. म्हणून म्हणलं मी अनेक वर्षांनी मराठी पुस्तक हे पूर्ण वाचलं आहे आणि म्हणून तेव तेवढ्या अधिकारांनी मुद्दाम मी सांगू शकतो की अत्यंत काव्यमय असं ही व्यक्तिचित्र आहेत, वाचायला अत्यंत छान वाटतं. ज्ञानाला कर्म आणि कर्माला सत्व देणारा महर्षी हे आनंदरावांचं हेडिंग होतं. आणि औरंगाबादचे ते जे एक शायर होते आणि गीतकार सिकंदर वज्द, सिकंदर नाही बशर नाही, सिकंदर हां हां तर ते गेल्यानंतरही अनंतरावांची, कारण अनंतराव स्वतः उर्दू उत्तम जा जाणत होते आणि बोलायचे. म्हणजे दिल्लीला जेव्हा अनंतरावांना गोयंका पुरस्कार मिळाला तेव्हा अनंतरावांनी त्या पुरस्काराच्या वेळेस उर्दूतून भाषण केलं होतं. <laughs> तर तर त्या ते शायर जेव्हा ते ते गेले तेव्हा अनंतरावांनी त्यांच्याच एका ह्याचा हेडिंग दिलेलं होतं की जाने वालों की याद आती है, जाने वाले कभी आते नहीं. त्यामुळे ही म्हणून हे जे काही आहे की अत्यंत सोपं आणि ज्याला आपण म्हणू की सामान्यातल्या सामान्य माणसाला आपला भाव, आपल्या भावना आणि आपला विचार हा त्याच्यापर्यंत पोचवण्याचं जे कसब आहे हे अनंतरावांसारख्या किंवा महावीरने उल्लेख केला त्याप्रमाणे बाबा दळवी यांच्यासारख्या संपादकांचं ते एक मोठं कौशल्य होतं. मोठमोठे जडजांबाल असं किंवा प्रकांड पंडितासारखं अनेक लोक लिहू शकतात, पण सोपं लिहिणं हे फार अवघड असतं. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, it is simple to be happy but it is difficult to be simple. तसं साधेपणा हा फार अवघड असतो की जो तुम्हाला आत्मसात करावा लागतो. आणि म्हणून हे जे काही ही जी काही मंडळी आहेत किंवा याच्यामध्ये आणखी एक ज्याचा उल्लेख केला पण बिडकर गुरुजींचा उल्लेख म्हणजे त्यांचं व्यक्तिचित्र आहे. म्हणजे उस्मानाबादच्या कुंथलगिरी नावाच्या एका, तर कुंथलगिरी पेढे पेढे मिळतात का रे? बरोबर ना? हां, अजून आहे, महाराष्ट्राशी माझा संबंध आहे. तर तर कुंथलगिरीच्या तिथे त्यांनी एक शाळा चालव चालवलेली होती. आता महावीरसारखा संवेदनशील माणूस असल्यामुळे आता त्या शाळेची त्यांच्या मागे जी काय अवस्था आहे त्याच्यामुळे तो निश्चित व्यथित झालेला आहे. परंतु ज्याला आपण म्हणू की ग्रामीण भागातल्या पूर्णपणे वंचित अशा समाजातल्या मुलांना एकत्र करणं, त्यांना शिक्षण देणं, त्यांच्या राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळी सोय करणं आणि त्याचबरोबर त्यांना संस्कार देणं, त्यांना श्रमाची प्रतिष्ठा शिकवणं. म्हणजे त्याच्यात त्यांनी महावीरने उल्लेख केला, कारण महावीर महावीर त्या शाळेत होता ना, महावीरने मारही खाल्ला आहे बरं का, त्याचा उल्लेख त्याच्यात आहे. तर तर त्याच्यामध्ये ते त्याच्यामध्ये जो उल्लेख आहे की दर रविवारी सुट्टी नाही आहे, दर रविवारी ते एरंडेल पाजायचे एक वाटीभर सगळ्या विद्यार्थ्यांना.
आणि मग सोमवारपासून पुन्हा जो काही त्यांचा जो नियमित त्यांचं जे कामकाज आहे. पण म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा की ही इतकी मनपूर्वकतेने काम करणारी त्यागी माणसं या समाजात होऊन गेलेली आहेत. हे आत्ताच्या आत्ता जो काही भो भोगी नेते आणि भोगी समाज आहे ह्याच्यामुळे आपला विश्वास बसणं शक्य नाही, पण असे लोक होऊन गेलेले आहेत. महावीरच्या लेखणीतून समोर आल्यानंतर खूप खूपच छान असं वाटलं आणि मला वाटतं त्यांच्याकडून अजून असं काहीतरी लिहून घ्या तुम्ही. मगाशी तुम्ही धमक्या दिलेल्याच आहेत बालवाङ्मयाबद्दल, तुमची पुस्तकं.
तुम्ही मी लिहितो असं का नाही?
<laughs> तशी धमकी द्या मला तुम्ही. तर नाही नाही ते ठीक आहे. मगाशी आमच्या मगाशी त्यांनी त्याचं सुतोवाच केलेलं आहे पाटकरांनी की तुम्हाला तुमची व्यक्तिमत्व सांगा म्हणून, म्हणून त्यांना दोन चार किस्से सांगितले मी इंद्रजित गुप्तांचे वगैरे. ही जी सगळी व्यक्तिमत्व आहेत, म्हणजे आता शेवट देसरडा, हिरालाल देसरडा म्हणजे औरंग औरंगाबादलाच राहतात, हे वल्ली आहे, आमचे अत्यंत चांगले मित्र आहेत. आणि म्हणजे ते इवन त्या अण्णा हजारेंचे, सॉरी त्या अण्णा हजारे नाव घेणं म्हणजे नको वाटतं, पण ठीक आहे, तर त्यावेळेस आप वगैरे म्हणजे मला भंपकपणा आवडत नाही, त्या बाबतीत मी फार स्पष्ट आहे. इथे कोणी त्यांचे समर्थक असतील तर माफ करा. तर तेव्हा ते तिथे त्या काळात देसरडा खूप आले ते, आणि मग त्यांचाही बराचसा भ्रमनिरास झाल्यानंतर मग त्यांनी ज्या काही गप्पा आमच्या रंगायच्या दिल्लीमध्ये <laughs> की अत्यंत ज्याला आपण म्हणू स्पष्ट वक्तेपणाने बोलणारे आहेत देसरडा, त्यामुळे त्यांचंही त्यांची भेट महावीरच्या पुस्तकातून झाली. त्यामुळे खूप जुन्या जुन्या त्यांच्याही आठवणी आमच्या ताज्या ताज्या झाल्या.